वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मंडळी, येत्या काही दिवसांमध्येच गणेश उत्सवाला ही सुरुवात होणार आहे आणि या गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पाची जास्तीत जास्त कृपा आपल्यावर व्हावी यासाठी आपण सर्वच जण त्यांची सेवा करत असतो. तर या 11 दिवसामध्ये आपण काही विशेष सेवा या करू शकतो. अगदी साध्या सोप्या अशा या सेवा आहेत. तर येत्या गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पांचा जास्तीत जास्त आपल्याला कृपा आशीर्वाद मिळावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी आणि आपली सर्व कार्य ही सिद्धीस जावी यासाठी कोणते अनुष्ठान आपण करू शकतो हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर मंडळी, आपली अनेक अशी कामं असतात जी अडलेली असतात, तर त्या कामांना वेग मिळावा, तसंच आपल्या घरात जर काही विद्यार्थी असतील, ते कोणत्याही मोठ्या एक्झाम देणार असतील आणि त्या एक्झाममध्ये त्यांना यश मिळावं किंवा तुमचे काही अडलेलं काम असेल, तुम्ही जर एखादा इंटरव्ह्यू देणार असाल, नोकरीचं काम असेल, लग्नाचं काम असेल, तुमच्या ज्या कोणत्याही अडचणी असतील त्यासाठी तुम्ही हे अनुष्ठान करू शकता. अगदी साधं सोपं असं हे अनुष्ठान आहे. बघा, पुढील 11 दिवस म्हणजे पहिल्या दिवसापासून अनंत चतुर्थीपर्यंत तुम्ही 1000 वेळा गणपती स्तोत्र किंवा अथर्व शीर्षाचे अनुष्ठान हे करू शकता. जर तुम्हाला 11 दिवसामध्ये हे 1000 वेळा म्हणणं शक्य नसेल तर मग तुम्ही 21 दिवस, 41 दिवस किंवा 51 दिवस किंवा 108 दिवस असे हे अनुष्ठान तुम्ही करू शकता. पण ह्यासाठी तुम्ही संकल्प हा देवाला करायचा आहे की पुढील 108 दिवस किंवा 51 दिवस, 11 दिवसांमध्ये तुम्ही 1000 वेळा गणपती स्तोत्र किंवा अथर्व शीर्षाचे पठण हे करणार आहे. तर ह्याच्यासाठी काही नियम आहेत बघा. यासाठी तुम्ही जेवढे दिवस हे अनुष्ठान करणार आहात तेव्हा तुम्ही मांसाहार हा करायचा नाहीये, तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि त्याशिवाय जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला परान्न हे टाळायचं आहे. ह्या पहिल्या उपायामध्ये तुम्हाला त्या व्रताची सांगता सुद्धा करायची आहे, कारण एवढं मोठं अनुष्ठान केल्यानंतर तुम्हाला सांगता सुद्धा करायची आहे. तर तुम्ही 108 दुर्वांच्या जुडी बनवायच्या आहेत आणि जसं आपण घरामध्ये एखादं नवरात्रीमध्ये वगैरे हवन करतो तसं छोटंसं जे तुमचं हवन कुंड असेल त्याच्यामध्ये तुम्ही तूप, गोवऱ्या वगैरे टाकून, कापूर वगैरे जाळून त्याच्यामध्ये हे 108 दुर्वांची तुम्हाला आहुती द्यायची आहे. तर प्रत्येक वेळी तुम्हाला बघा काय करायचं आहे, 108 वेळा तुम्हाला ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करून शेवटी मंत्र म्हटल्यानंतर स्वाहा म्हणून ती दुर्वांची जोडी ही अर्पण करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 108 मोदक सुद्धा हे हवनामध्ये टाकू शकता. तर तुमच्यावरती आहे, तुम्ही दुर्वांची जुडी टाकू शकता किंवा मोदक. तर अथर्वशीर्षाची जेव्हा तुम्ही फलश्रुती वाचता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की हवनामध्ये आपण कोणत्या गोष्टी अर्पण केल्यामुळे काय फळ मिळते. तर मोदक जर अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच दुर्वांची जुडी ही नक्कीच ह्याच्यामध्ये 21 दुर्वांच्या जोडी अशा 108 जुड्या तुम्ही या हवनामध्ये टाकू शकता. तर असं विचारू नका की मला 1000 वेळा जमणार नाही तर मी 500 वेळा करू का किंवा मी कमी वेळा करू का, 100 वेळा केला तर चालेल, तर नाही. ह्या उपायाचा फायदा हा जास्त मोठा आहे, त्यामुळे हे 1000 वेळाच अनुष्ठान करायचं आहे. तर त्यामुळे तुमचा जर प्रॉब्लेम मोठा असेल, तितका मोठा जर तुमच्या आयुष्यामध्ये इश्यू चालू असेल तरच हे अनुष्ठान घ्या, कारण हे 1000 वेळा आपल्याला अनुष्ठान गणपती स्तोत्राचं वाचून हे संपूर्ण करायचं आहे. आणि बघा, तुम्ही ज्यावेळी पहिल्या दिवशी ज्या जागेवरती बसणार आहात त्याच जागेवरती तुम्हाला हे अनुष्ठान संपूर्ण तेवढे दिवस करायचं आहे आणि त्याच वेळेला सुद्धा करायचं आहे. जर तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळीच तुम्हाला प्रत्येक दिवशी हे वाचन करायचं आहे. जर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच 11 दिवस किंवा पुढचे 21 दिवस तुम्हाला हे वाचन त्याच ठिकाणी बसून करायचं आहे. त्यानंतर अजून एक सुंदर सेवा आहे ती म्हणजे दुर्वांची. तर 21 दुर्वा ह्या आपल्याला गणपती बाप्पाला वाहायच्या आहेत पुढचे 11 दिवस. मग तुम्ही सकाळी वाहू शकता किंवा संध्याकाळी वाहू शकता आणि त्या दिवशी तुम्ही 11 वेळा अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र जे तुम्हाला वाचायला सोपं वाटतं ते तुम्ही पुढील 11 दिवस हे करू शकता. तर ही 21 दुर्वांची जुडी बनवल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या सर्वप्रथम मस्तकाला लावणार आहात, त्यानंतर खांद्याला लावायची आहे, त्यानंतर गुडघ्यांना लावणार आहात आणि त्यानंतर चरणांवर लावणार आहात आणि त्यानंतर संपूर्ण अशी देवाला ती मस्तकापासून पायापर्यंत अशी लावून वाहायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही अगदी साखरेचा जरी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला तरी चालू शकेल. तुमच्या घरात जर गणपती येणार असतील, अगदी 1.5 दिवसाचे असतील, 5 दिवसाचे असतील, 7 दिवसाचे असतील, तर त्यावेळी तुम्ही हे गणपती बाप्पाच्या समोर तुमच्या मूर्तीच्या समोर तेवढे दिवस तुम्ही हे वाचन करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर फोटो असेल गणपती बाप्पाचा किंवा मूर्ती असेल तिथे तुम्हाला हे वाचन करायचं आहे. तर पुढचे 11 दिवस ह्या दोन अगदी सोप्या सेवा आहेत. बघा, जर तुमचा प्रॉब्लेम खूप मोठा नाहीये, छोटा प्रॉब्लेम आहे, अगदी 11 दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे की रिझल्ट मिळू शकतो मला, तुमचं 11 दिवसामध्ये सपोज एखादा इंटरव्ह्यू आहे, एखादी परीक्षा आहे किंवा एखादी गोष्ट आहे जी 10-15 दिवसांमध्येच येऊन ठेपलेली आहे, तर त्यासाठी हे छोटं अनुष्ठान तुम्ही घेऊ शकता. अगदी सोपं आहे. 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे तुम्हाला आणि ती 11 दिवस व्हायची आहे आणि 11 वेळा तुम्हाला हे गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 21 वेळा सुद्धा म्हणू शकता. आता सर्वच जे तुम्हाला मी उपाय सांगते ते सगळ्यांसाठी असतात असं नाही. तुम्हाला जर जो उपाय योग्य वाटतो, सोपा वाटतो, तुम्ही करू शकता असं वाटतं, तो तुम्ही या येत्या गणपतीमध्ये करू शकता. तर येत्या गणपतीमध्ये गणपती बाप्पा तुमच्यावरची सर्व संकट दूर करो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.